राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत आहेत आणि त्यांच्या एकेरी नावाचा उल्लेख असलेल्या शिवाजी विद्यापीठाचे नामविस्तार छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असे व्हावे या मागणीसाठी येत्या सतरा मार्च रोजी कोल्हापूरमध्ये आंदोलन करण्यात येणार आहे. कोल्हापूरमध्ये असणारे विद्यापीठ सध्याचे शिवाजी विद्यापीठ या नावाने प्रचलित आहे, परंतु शिवराय हे आपणा सर्वांसाठी आपले आराध्य दैवत आहेत आणि त्याच विद्येच्या माहेर घरातून ज्ञान घेऊन लाखो विद्यार्थी आपल्या नव्या आयुष्याची, आपल्या स्वप्नांची सुरुवात करीत असतात ते शिवरायांच्या प्रेरणेने. परंतु आपणा सर्वांसाठी एक लाजिरवाणी बाब म्हणजे आपण ज्या शिवरायांना दैवत मानतो, ज्यांचा आदर्श आपण जगासमोर मांडतो, त्याच राजाचा उल्लेख सरळ सरळ उघड्या डोळ्यांनी एकेरी बघून देखील अद्याप आपण शांतच आहे. या विद्यापीठाचे नाव हे शिवरायांच्या एकेरी नावाने खपवून घेतले जाणार नाही हे आपण सर्वांनी प्रशासनाला दाखवून दिले पाहिजे व या विद्यापीठाचे छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा नामविस्तार झाला पाहिजे या मागणीसाठी सर्वांनी एकजुटीने शिवरायांच्या सन्मानार्थ एकत्रित येण्याचे आवाहन छत्रपती ग्रुप, हिंदू राष्ट्र समन्वय समिती, हिंदू जनजागृती समिती, समस्त हिंदू संघटना यांनी केलं आहे. येत्या सतरा तारखेला होणाऱ्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी होण्याचे आवाहन छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोददादा पाटील यांनी केलं आहे. यावेळी छत्रपती ग्रुपचे प्रमोददादा पाटील बोलताना म्हणाले, ज्या शिवरायांनी अखंड हयात रयत हेच सर्वस्व मानून रयतेच्या कल्याणासाठी स्वराज्य निर्माण केलं, आजही आपल्याला हे स्वराज्य साथ घालत आहे. त्याचप्रमाणे आज आपलेही शिवरायांचे मावळे म्हणून, शिवप्रेमी शंभूप्रेमी म्हणून कर्तव्य बनते की एक दिवस आपण आपल्या राजाच्या सन्मानासाठी एकत्रित आलं पाहिजे. तरी तमाम शिवप्रेमी शंभूप्रेमींनी दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर दसरा चौक येथे एकत्रित येण्याचे आवाहन केले. स्वयंसिद्धी न्यूजसाठी संपादक अभय वाळकुंजे.
जय शिवराय. आज दानोळी नगरीमध्ये युवा नेते शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख कोल्हापूर जिल्हा यांच्या वाढदिवसानिमित्त दानोळीमध्ये त्यांना शुभेच्छा देण्यासाठी भेट दिली. त्यानिमित्तानं आज मला चॅनलच्या माध्यमातून आवाहन करायचं आहे की सतरा तारखेला कोल्हापूर येथे दसरा चौक येथे भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. छत्रपती ग्रुप, हिंदू राष्ट्र समन्वय समिती, हिंदू जनजागृती समिती या सर्वांच्या माध्यमातून भव्य असं मोठं नियोजन केलेलं आहे. त्या मोर्चाचं नियोजन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा युनिव्हर्सिटीला असलेला एकेरी उल्लेख, शिवाजी युनिव्हर्सिटी असा जो उल्लेख गेले कित्येक वर्ष, पा पासष्ट एक वर्ष विद्यापीठाला एकेरी उल्लेख आहे शिवरायांचा आणि हा कोणाच्याच मनाला रुचणारा नाही. आज छावासारखा पिक्चर आला, असे अनेक पिक्चर आले आणि त्या माध्यमातून शिवस्वराज्याच्या कार्याची प्रचिती महाराष्ट्राला येत गेली. नवीन युवक घडत गेला, त्या विचारधारेमध्ये सामील होत गेला आणि हे जात असताना कुठंतरी ही घटना किंवा ही जो हा जो प्रकार आहे की आपल्या पदवीचवरती किंवा आपल्या सन्मानपत्रावरती शिवाजी विद्यापीठ असा उल्लेख येतो, हे चुकीचं आहे. त्यामुळं आम्ही सध्या छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याने अशा अनेक हिंदू संघटना एकत्रित येऊन छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ झालं पाहिजे यासाठी भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि लाखोच्या संख्येनं तिथं शिवशंभू भक्त येणार आहेत. तरी आपणही सर्व शिरोळ तालुकाकर, दानोळी परिसरातील महिला, माता, भगिनी, युवकांना माझं आव्हान आहे की आपणही मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये उपस्थित राहावं. ज्या राजेने आपल्याला स्वाभिमानानं जगाला शिकवलं, ज्या राजेने पारतंत्र्यात गेलेल्या आपल्या देशाला स्वराज्य संकल्पना देऊन स्वराज्य निर्मिती केली, अशा राजाच्या नावाचा एकेरी उल्लेख आपण कदापि खपवून घेणं योग्य नाही. आणि याच मुद्द्यासाठी आपल्याला सतरा तारखेला दुपारी तीन वाजता काही तास आपल्या या दिवसातील शिवरायांच्या नावासाठी आणि शिवरायांच्या सन्मानासाठी द्यायचे आहेत. दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयावरती दुपारी तीन वाजल्यापासून पाच ते सहा वाजेपर्यंत मोर्चाचं आयोजन केलं आहे. तर या मोर्चामध्ये भव्य संख्येने उपस्थित राहा एवढंच आव्हान मी या निमित्तानं करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.